साहेब नमस्कार.
नमस्कार साहेब.
काय नाव तुमचं?
माझं नाव काड सिद्धेश्वर निंगनगौड बिरादार.
ओके, कुठे राहिला तुम्ही?
पोस्ट कणेरी मठ.
कन्हेरी मठ, कोल्हापूर.
कोल्हापूर.
अच्छा, वय किती आहे तुमचं?
माझा आज 43 वय आहे.
43 वर्ष वय आहे. ओके, तुम्हाला काय आजार होता म्हणून तुम्ही आमच्या संस्थेकडून प्रोडक्ट घेतला होता?
मला गेले 11 वर्षापासून शुगर होती. आणि माझी शुगर HbA1c माझं 11.4 होतं गेल्या महिन्यात चेक केलं होतं.
गेल्या महिन्यामध्ये.
हां.
कोणता प्रोडक्ट तुम्ही हा प्रोडक्ट घेतला होता?
हा प्रॉडक्ट DNT घेतलं होतं.
D आणि T घेतला होता. ओके, किती दिवस वापरलं आहे?
आणि एक महिना झाला, एक महिना 5 दिवस झालं होतं.
हां.
तर मी चेक केलं रिपोर्ट, तर माझं शुगर 78 अनुष्यपोटी.
हां, हाच रिपोर्ट आहे ना तुमचा? हा मोबाईल तुमचाच आहे?
हो. हो.
ओके, याच्यामध्ये तुमचा रिपोर्ट दिसतोय जेवणापूर्वीचा 78, 78 आणि जेवणानंतरचा 127.
78. 127.
हा आमचा प्रोडक्ट एक महिना वापरल्यानंतरचा रिपोर्ट आहे.
रिपोर्ट.
ओके, आणि HbA1c?
आणि HbA1c माझं HbA1c 5.8 आहे.
आता ह्यात आहे का ते?
आहे.
एक मिनिट दाखवा बघू जरा. हा HbA1c आहे. आधी तुमचा HbA1c किती होता?
11.4 होतं.
अरे बापरे, 11.4 होता. आता फक्त 5.8 आला आहे. किती दिवसामध्ये आला आहे?
एक महिने 5 दिवस.
पहिलाही रिपोर्ट तुमच्याकडे आहे ना?
आहे आहे.
पहिलाही रिपोर्ट आम्हाला पाठवा.
हो.
एक महिन्यामध्ये 11.4चा 5.8वर म्हणजे जवळपास 6 पॉईंट HbA1c कमी आला आहे.
हो.
खूप खूप अभिनंदन तुमचं.
हो. आणि डॉक्टरांनी गोळ्या बंद केल्या.
Very good. डॉक्टरच्या गोळ्या, कुठल्या गोळ्या चालू होत्या तुम्हाला?
जिमर P1 सकाळ, दुपार, संध्याकाळ 3 टाईम.
जिमर P1 सकाळ, दुपार, संध्याकाळ 3 होत्या.
हो.
एक महिन्यानंतर आमचा प्रोडक्ट वापरला, रिपोर्ट नॉर्मल आला, गोळ्यांचा परत त्रास व्हायला लागला.
त्रास व्हायला लागला मला गोळ्यांचा. त्रास, मग सरांना दाखवलं, सरांनी मग बंद केलं.
आता गोळ्या बंद करून किती दिवस झाले?
हां, 3 दिवस झाले.
3 दिवस. 3 दिवस तुम्हाला कुठलाही त्रास वगैरे झालेला नाही?
नाही नाही, काय नाही त्रास.
Very good. म्हणजे D आणि T या दोन गोष्टींच्या माध्यमातून, ह्या प्रोडक्टच्या माध्यमातून शुगर तुमची पूर्णपणे नॉर्मल झाली.
हो.
11 वर्षाचा त्रास कमी झाला.
हो.
आणि सध्या तुम्ही मला वाटतं PRO पण झालेले आहात.
हो हो.
ओके ओके, तुमचं काय कॅन्टीन आहे का?
त्यामुळे माझं हॉस्पिटलमध्ये कॅन्टीन आहे, पेशंटचं फूड सप्लाय आणि बाहेरचं करतो मी.
बरं, ओके ओके. तुम्ही आता लोकांनाही आपला रिपोर्ट सांगायला चालू केला आहे.
हो हो.
आणि आज तुम्ही काय प्रोडक्ट न्यायला आला होता?
हो, 10 प्रोडक्ट न्यायला आलो.
तिची ऑर्डर आहे तुम्हाला?
हो.
Okay, good. तुमचा रिपोर्टही लोकांना दाखवा, तुम्हाला पडलेला फरकही लोकांना सांगा आणि हा जो त्रास तुम्हाला 11 वर्ष होता, ह्या त्रासात जेवढे लोक आहेत.
ते इतरांना पण याच्यातनं मुक्ती मिळावी अशी माझी इच्छा आहे.
Very good, very good. तुम्ही बरे झालात असंच अनेकांनाही आपण संस्थेच्या माध्यमातून बरे करूया आणि आमच्या अभियानाचे हात तुम्ही बळकट करावे अशी आमची विनंती.
हो.
ओके, धन्यवाद.
Thank you.
मी धम्मदर्शी प्राचार्य NK Sawale. बंधूंनो, आपणा सर्वांना नमस्कार. बंधूंनो, आपण नुकतीच समर्थ फाउंडेशन कोल्हापूरच्या वतीने एका शुगर आजाराने त्रस्त असलेल्या व्यक्तीची घेतलेली मुलाखत ऐकली. त्या व्यक्तीने समर्थ फाउंडेशन संस्थेने तयार केलेले मेडिकल घेतले असता त्या व्यक्तीला एकाच महिन्यात शुगर आजारापासून मुक्ती मिळाली असून ते अगोदर शुगरसाठी रोज दिवसातून 3 वेळा गोळ्या घेत होते.
त्या गोळ्या आता घेण्याची गरज नाही. आपणाला सुद्धा शुगरपासून मुक्त व्हायचे असेल तर संपर्क करा. Mobile number 9881188905, 9881188905. आणि हो, आपल्या जवळच्या मित्रांना सांगण्यास विसरू नका. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.